तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी रुपाली शिंदे तुमचं खूप सारं स्वागत करते. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे, तर आपण कुणाच्या म्हणजे आत्तापर्यंत आम्ही सोशल मीडियावरती ताई आणि मी 2-3 वर्ष झाले याच्यावर म्हणजे काम करतोय सोशल मीडियावरती. आमच्या दोघींचे भांडण झाले, सगळे झालं. आम्ही दोघींना एकमेकींना खूप वाईट बोललो. ताई कधी मला म्हणजे वाईट म्हणजे अशा शिव्या वगैरे दिल्या नाहीत, पण भांडण झालेले आहेत. पण आत्तापर्यंत आम्ही दुसऱ्यांचं नाव घेऊन किंवा दुसऱ्यांचे नावावर आम्ही व्ह्यू व्हिडिओ कधीच कमवलो नाही. जे ते आम्ही प्रीतीचं म्हणा किंवा ताईंचं म्हणा किंवा घरातलं सांगितलेलं, आम्ही बाहेरच्यांचा विषय कधीच आमच्या चॅनलवरती मांडला नाही. नाही कधी म्हणजे एक प्रकारे भीती वाटायची नाही का, अरे आपण दुसऱ्याचा विषय घेऊन साधा आपण कॅप्शन जरी लिहिलं दुसऱ्यांच्या नावावरती तरी आपल्याला भीती वाटायची, अरे कसं आपण ह्यांचे नाव घेऊन आपण कशाला म्हणजे आपण कदाचित आपल्याला व्ह्यू पण येतील, पण असं कधी आम्ही केलेलं नाही. ताईंनी आणि आम्ही आमच्या स्वतःच्या मेहनतीवरती म्हणा, आमच्या घरातलं वगैरे दाखवूनच व्ह्यू कमवले आणि आमचे व्हिडिओ त्याच हिशोबाने आम्ही काढायचो. पण आज मला व्हिडिओ खरंच मनापासून करू वाटलं. खरंच म्हणजे ह्या गोष्टी म्हणजे चांगल्या नाही आहेत बरं का, म्हणजे हे चुकीचं आहे मी जे व्हिडिओ काढते तो आता, पण मला काढू वाटलं, खरंच काढू वाटला. कारण मागच्या वेळेस एक वर्षापूर्वीची घटना आहे, तर पूर्णपणे त्यांच्यावर व्हिडिओ काढणं हे पूर्णपणे चुकीचं होतं. तर भरपूर असे लोकांनी व्ह्यू घेतलेले आहेत त्यांच्या नावाचे, म्हणजे एक प्रकारे एवढी बदनामी केली, एवढी बदनामी केली म्हणजे प्रचंड. तर आम्ही बघायचो, सगळ्यांचे व्हिडिओ बघायचो, सगळ्यांना म्हणजे एक प्रकारे वाईट पण वाटायचं. तर आत्ता पण योग्य आहे का नाही खरंच हे मला वाटत नाही, पण मला काढू वाटला. तर मला नक्की कमेंटमध्ये आधी सांगा तुझं चुकलं आहे, तुझं बरोबर आहे असं. म्हणजे मला आता कुणाचं नाव घेऊन व्ह्यू वगैरे करायचं नाही आहे, पण मी आता सहज यूट्यूब बघितलं तर मला दिसलं, तर मी सगळे व्हिडिओ बघितले, तर मला अक्षरशः रडायला आलं तो व्हिडिओ बघून. म्हणजे काय होतं आणि काय झालं एक प्रकारे अशातली घटना म्हटली तरी चालेल. तर चला मेन मुद्द्यावर येऊया. तर आपले म्हणजे आता स्मिता सातपुत्यांना कोण ओळखतं, सगळं अख्खं अर्ध महाराष्ट्र म्हटलं तरी ओळखत असेल स्मिता सातपुते. तर आत्ता मी सहज यूट्यूब बघितलं आणि त्यांचा मुलगा होता यश सातपुते. तर ह्यांना कसं आधी टिकटॉकपासून आम्ही ओळखायचो आणि यूट्यूबवरती पण ओळखायचो, पण त्यांनी ज्या काही म्हणजे एक वर्षापूर्वी जे झालं होतं ते म्हणजे आम्ही त्याच्यावर मी बोलत नाही, पण त्याचा मी आत्ता व्हिडिओ बघितला तर बापरे, त्याची एवढी तब्येत खराब झाली.
म्हणजे तो ओळखायलाच आला नाही, तो ओळखायलाच आला नाही. तो यश होता ना, अरे बापरे! म्हणजे एक आई असताना त्याची किती काळजी घ्यायची, म्हणजे ती मस्त तोंडातून म्हणजे वाईट शब्द निघायचे व्हिडिओतून, पण ती त्या मुलाची किती काळजी घ्यायची. एक आई, आईचं म्हटलं ना आपण आई, त्या शिव्या बाजूला ठेवू, पण ती आई होती, ती एका मुलाची किती काळजी घ्यायची. त्याला म्हणजे भरपूर खायला वगैरे. आता आम्ही व्हिडिओ बघायचो लाईव्हवरती म्हणा काय म्हणा, त्या गोष्टी होत्या त्या चुकीच्या होत्या खरं तर, पण आम्ही बघायचो तर ना एवढं खायला म्हणजे बाहेरचं पिझ्झा वगैरे चायनीज, तर त्या मुलाची तब्येत मी बघितली तर किती म्हणजे गुटगुटीत होता एक प्रकारे तो. आणि त्यावेळेस तो लहान होता, आता 1 वर्ष म्हणजे 2 वर्ष पण झाली असतील त्या घटनेला मला असं वाटतंय. पण त्याची तब्येत आता तुम्ही बघताना तर खरंच पूर्णपणे तो खराब झालाय. तर म्हणजे एक आई गेल्यानंतर त्या मुलाची अवस्था कशी होती ना, हे आपण शब्दात नाही सांगू शकत. तो आता त्याने व्हिडिओ पोस्ट करायला चालू केले, तर खरंच त्याला तुम्ही सपोर्ट करा. म्हणजे सध्या तरी तो एकटाच राहतोय, म्हणजे त्या म्हणजे जायच्या गावी वगैरे, तर गावचे घर वगैरे दिसते, तिथलं सर्व दिसते वातावरण. तर तुम्ही बघता ना खरंच त्याची तब्येत भयंकर खराब झाली. आता माझा हा विषय नाही, पण तुम्ही प्लीज कमेंट करून त्याला म्हणजे नाही का तुझी मम्मी कुठे आहे, तुझे हे कुठे आहे, ते कुठे आहे, असं झालं प्लीज कृपा करून विचारू नका. म्हणजे नाही का, म्हणजे वाईट वाटतं ना असं कुणाला पण विचारल्यावरती, आणि तो कसं सांगणार, काय बोलणार, कोणत्या तोंडाने बोलणार. फक्त त्याला म्हणजे सपोर्ट करा खरंच. म्हणजे मला मनातून, मी आज खरंच हा व्हिडिओ मनातून काढला, मला काढू वाटला आणि मी तो व्हिडिओ बघितला आणि मला खरंच टचकन असं माझ्या डोळ्यात पाणी आलं बरं का. आणि कारण पाणी पण कसं, जेव्हा तो त्याची मम्मी होती तेव्हा त्याची तब्येत कशी खाऊन पिऊन एकदम टुमटुमीत होता, पण आता बघताय ना तर ओळखू पण नाही आलं. मी अचानक, आता कसं असतं ट्रेंडिंग व्हिडिओ असले ते लगेच आपल्या फॉर you पेजवरती येते, तर मी बघितलं, म्हटलं अरे हे काय झालं नेमकं, कारण बघितलं तर अरे हा तर व्हिडिओ पोस्ट झाला स्मिता सातपुते चॅनलवरती. तर बघितला तर तो येसचा व्हिडिओ होता. आणि असं नाही आम्ही सर्वांचे व्हिडिओ बघतो, असं नाही, म्हणजे आता सध्या तर मी ना काय करते सांगू का तुम्हाला, व्हिडिओ माझे मी पोस्ट नाही करते, पण दुसऱ्यांचे व्हिडिओ बघत राहते सारखं, कोण काय करते, कुठं काय चाललंय बघत असते, असं टाइमपास म्हणून. तर मला त्याचा व्हिडिओ आला तर खरंच मला खूप वाईट वाटलं. तर प्लीज त्याला अशा निगेटिव्ह कमेंट नको करू, कारण त्याला वाईट वाटेल असं. तर आतापर्यंत आम्ही कधीच कुणाविषयी काय बोललो नाही, पण मला ह्या व्हिडिओवरती बोलावं वाटलं. तर योग्य आहे का नाही सांगा मला नक्की कमेंटमध्ये, का माझं कुठं चुकलं असेल, हे तू चुकीचं केले, तू कशाला व्हिडिओ काढते वगैरे. तर मला कुणाविषयी आपल्याला म्हणजे बोलायला म्हटल्यावरती पण भीती वाटते. काही काहींचं कसं असतं, लगेच निगेटिव्ह कमेंट येतात, तू कशाला काय बोलती वगैरे. तर जाऊ द्या, मला निगेटिव्ह कमेंट आल्या तरी चालतील, पण खरंच तुम्ही त्या मुलाला त्याच्या मम्मीविषयी वगैरे काय विचारू नका. तुम्ही त्याचे व्हिडिओ बघा, त्याला सपोर्ट करा, खरंच सपोर्ट करा. कारण आईवडील नसलेल्या मुलाचे हाल कसे होत असतील तुम्हाला तर सांगण्याची गरज नाही मला असं वाटते. तर चला, आता आई गेलेले आहेत त्या घरी, प्रिशा झोपली आणि माझी दाढीची ट्रीटमेंट पूर्णपणे झालेली आहे. तर आता फक्त कॅब बसवायची बाकी आहे. तर 2-3 दिवस झालं माझ्या यातच चाललं होतं दवाखान्यात जा वगैरे. आणि आता काल गेलेले मी, तर आता रविवारी परत जायचं आहे मला. ते कॅबचं माप वगैरे घेणार. पण मला एक कळत नाही बरं का, कोणती कॅब बसू. एक दातासारखी पण कॅब आहे, एक अशी स्टीलची पण कॅब आहे, पण त्यातली कोणती बेस्ट आहे मला ते कळत नाही. कारण दोन्ही याला वॉरंटी नाही. एक वॉरंटीची त्याची प्राईज आहे 4000 रुपये आणि जे दातासारखी आहे त्याची प्राईज आहे 3000 आणि स्टीलची आहे 2000. तर माझं ह्यांचं असं म्हणणं आहे की दातासारखी बसव, हसली तरी ती, हां, तर का मी हसली तरी दिसन, ते स्टीलचं दिसन, मग कसं ते कसं तरी वाटतं ना हसल्यावरती. आणि ते हीच दाढी माझी, हे बघू शकता, हसल्यावरती दिसन मला असं वाटतंय, म्हणून दातासारखीच माझा असा अंदाज. पण काय होतंय, स्टीलची असो काय असो, दाढी किडल्या आता ही माझीच नाही, सगळ्यांच्या दाढी किडत आहेत, लहान मुलं असो किंवा मोठी माणसं असो. तर बघू कोणती बेस्ट असेल मला नक्की सांगा. तर चला आता जायचे प्रांजल त्या घरी आली त्यांकडं, तर तिचं म्हणणं होतं मम्माने मला घ्यायला यावं. खरंच म्हणजे आपलं लेकरू आणि दुसऱ्याचं लेकरू सेमच असतं, म्हणजे कसं वाईट वाटतं एखाद्या लेकराकडे बघून वाईट वाटतं, म्हणजे त्याची अवस्था बघून वगैरे. तर मला पण खरंच वाईट वाटलं, मला पण रडायला आलं, कारण की आपण ज्या यशला बघितलं होतं व्हिडिओमध्ये तो यश म्हणजे पूर्णपणे बदलला आहे. तर चला त्याला खरंच सपोर्ट करा, कारण त्याला सपोर्टची गरज आहे. कारण चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.